नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर एक्झाम गुरुवर. स्पर्धा परीक्षेच्या संपूर्ण माहितीसाठी आमचे चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये फॉरेस्ट सर्वेअर या पदासाठी जाहिरात नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे आणि आजपासून याचा ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवात झालेली आहे. तर ही बघा महापरीक्षाची अधिकृत वेबसाईट आहे. यावर www.mahapariksha.gov.in या वेबसाईटवर जेव्हा तुम्ही सर्च कराल तेव्हा तुम्हाला हा पेज ओपन होईल आणि ही लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करून दिलेली आहे, तुम्ही फॉर्म भरू शकता. तर आता बघू आपण फॉरेस्ट सर्वेअर या पदासाठी कोणती पात्रता आवश्यक आहे. तर गट क प्रवर्गातील हे पद आहे आणि सर्वेक्षकाची ही पदे आहे. तर 25/1/2019 अर्ज भरण्याची सुरुवात होत आहे, म्हणजे आजपासून झालेली आहे. ऑनलाईन अर्ज भरण्याची अंतिम मुदत आहे 14/2/2019पर्यंत. mahapariksha.gov.in या वेबसाईटवर तुम्हाला अर्ज भरायचा आहे. साधा तुम्ही मोबाईलवरून सुद्धा अर्ज फिल करू शकता, नाहीतर नेट कॅफेवर जाऊनसुद्धा अर्ज फिल करू शकता. इथे विभागनिहाय तुम्हाला इथे जागा दिलेली आहे बघा. बिगर अनुसूचित क्षेत्र बिगर अनुसूचित क्षेत्राकरता 40 जागा आहे आणि अनुसूचित क्षेत्र यांच्यासाठी 11 जागा आहे. तर टोटल 55 जागा आहे. अमरावतीसाठी 5 जागा आहे. त्यानंतर औरंगाबाद वनवृत्तासाठी 12 जागा आहे. चंद्रपूर वनवृत्तासाठी जागा नाही आहे. धुळे वनवृत्तासाठी 1 जागा आहे आणि गडचिरोली वनवृत्तासाठी 1 जागा आहे. त्यानंतर कोल्हापूर वनवृत्तासाठी बघा 12 जागा आहे. त्यानंतर नागपूर वनवृत्तासाठी 3 जागा आहे बिगर अनुसूचित क्षेत्रामध्ये आणि अनुसूचित क्षेत्रामध्ये नागपूर वनवृत्तासाठी 1 जागा आहे. त्यानंतर पुणे वनवृत्तासाठी 2 जागा आहे. यवतमाळ वनवृत्तासाठी 3 जागा आहे. तर टोटल 55 जागा आहे. आणि बघा वेतनश्रेणी 5200 ते 20,200, ग्रेड पे 2400. पात्रता बघूया, पात्रता इम्पॉर्टंट आहे. तर खाली नमूद केलेली शैक्षणिक पात्रता ही ऑनलाईन अर्ज भरण्याच्या अंतिम तारखेस प्रमाणपत्रासहित पूर्ण धारण करणे आवश्यक आहे. उमेदवाराने किमान उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे तुमचं 12वी झालेलं असावं, फक्त 12वी झालेलं असावं. यामध्ये तुम्हाला असं म्हटलंही नाही की इकॉनॉमिक्समध्ये झालेलं असावं किंवा भूगोलमध्ये. त्यानंतर सेकंड काय एलिजिबिलिटी बघा. फर्स्ट एलिजिबिलिटी आहे तुम्ही 12वी असावे. त्यानंतर मान्यताप्राप्त संस्थेच्या सर्वेक्षक प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असायला हवे. तर सर्वेअर तुमच्याकडे जे असेल सर्वेक्षक प्रमाणपत्र प्रशिक्षण घेतल्याचे मान्यताप्राप्त संस्थेकडून, तर तुम्ही एलिजिबल आहे प्लस 12वी. नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षात तुम्हाला मराठी टंकलेखन गती 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखन गती 40 शब्द पर मिनिट गतीचे प्रमाणपत्र सादर करावे लागेल. तुमचे वय 18 वर्षापेक्षा कमी नसावे आणि 38 वर्षापेक्षा जास्त नसावे.
तर मागासवर्गीयासाठी 5 वर्षे शिथिलतम, त्यानंतर माजी सैनिकासाठी 3 वर्षे शिथिलतम, पात्र खेळाडूसाठी 5 वर्षे शिथिलतम, पदवीधर पदविकाधारकसाठी 55 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता, हँडिकॅपसाठी 45 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता, रोजंदारी मजूर जे आहे त्यांना 55 वर्षापर्यंत शिथिलतम. DD किती आहे बघा, चालान आहे खुल्या प्रवर्गासाठी 500 आणि मागासवर्गीयासाठी 350, मागासवर्गीयासाठी 350 आणि माजी सैनिकासाठी 0. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन आहे. mahapariksha.gov.inवर तुम्हाला अर्ज करायचा आहे. विथ फॉर्मॅटमध्ये तुम्हाला फोटो फिल करायचा आहे, फोटो अपडेट करायचा आहे. त्यानंतर मराठी भाषेतील प्रावीण्य असावं, MSCIT प्रमाणपत्र, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य, अपंगत्वाचा प्रकार लागू असलेल्या सर्व माहिती तुम्हाला तिथे भरायची आहे. पदाची निवड करायची आहे, कोणत्या विभागासाठी फॉर्म भरायचा आहे त्याची निवड करायची आहे. त्यानंतर PDFची तुम्हाला प्रिंट काढून ठेवायची आहे. त्यानंतर लेखी परीक्षा बघू. लेखी काय आहे तर 120 गुणांची स्पर्धात्मक लेखी परीक्षा आहे. लेखी परीक्षेमध्ये खालील 4 विषयांना गुण देण्यात आले आहे बघा. मराठी 30, इंग्रजी 30, सामान्य ज्ञान 30, बौद्धिक चाचणी 30. या सर्वांसाठी सिलेबस काय असेल याची तुम्हाला सर्व आम्ही या अगोदर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देऊ, त्या व्हिडिओला बघून तुम्ही सर्व पुस्तके विकत घेऊन घ्या, कोणत्या सब्जेक्टसाठी कोणती बुक्स हवी. त्यानंतर बघा 12वीचा दर्जा असेल आणि सामान्य ज्ञानमध्ये सर्वेक्षण, सीमांकन, क्षेत्रफळ मोजणी, नकाशा सर्वेक्षण व सीमांकन उपक्रम इत्यादी विषयावर प्रश्न राहतील. तर बघा बाकी जे मराठी आहे, मराठीसाठी तर तुम्हाला बाळासाहेब शिंदेचं बुक वापरायचं आहे, इंग्रजीसाठी बाळासाहेब शिंदेचं बुक वापरू शकता किंवा MJ Shaikh. त्यानंतर बौद्धिक चाचणी यामध्ये मॅथ रिजनिंग प्लस असेल, यासाठी दोन्ही सतीश वसे सरांचे बुक्स तुम्ही वापरू शकता. सामान्य ज्ञान तुम्हाला तुमच्या जो तुम्ही सर्टिफिकेट कोर्स केलेला आहे, ITIमधून केला आहे किंवा कोणत्या दुसऱ्या खाजगी इन्स्टिट्यूटमधून केलेला आहे, तर त्या कोर्सचे तुम्हाला ज्ञान असणे आवश्यक आहे. बघा इथे डायरेक्ट मेन्शन केलेलं आहे की सर्वेक्षण, सीमांकन, क्षेत्रफळ मोजणी, नकाशा सर्वेक्षण व सीमांकन उपक्रम यावर प्रश्न विचारले जाईल. तर तुम्हाला त्यासाठी वेगळं पुस्तक विकत घ्यावं लागेल. तर ऑनलाईन पद्धतीने आहे लेखी परीक्षा आणि प्रत्येक प्रश्नात 1 गुण आहे, 90 मिनिटाची तुम्हाला अवधी आहे आणि 0.5 इतके गुण कमी करण्यात येईल, म्हणजे हाफ निगेटिव्ह मार्किंग आहे. 45% गुण तुम्हाला प्राप्त करणे गरजेचेच आहे, त्याशिवाय तुमचा पोस्टसाठी विचार केला जाणार नाही. उमेदवारांना परीक्षा देण्यात येते हे सर्व आहे. त्यानंतर लेखी परीक्षेत उत्तीर्ण झाल्यानंतर तुमची 80 गुणाची व्यावसायिक चाचणी आहे, हे लक्षात असू द्या. जे तुम्ही सर्वेक्षणचे सर्टिफिकेट केले त्याच्यावर तुमची व्यावसायिक चाचणी असेल. लेखी परीक्षेचा निकाल महापरीक्षावर लावण्यात येईल. त्यानंतर व्यावसायिक चाचणीमध्ये सुद्धा तुम्हाला किमान 45% गुण प्राप्त केले आहे अशा पात्र उमेदवारांना प्रादेशिक निवड समिती करून ठरवलेल्या तारखेनुसार व्यावसायिक चाचणीकरिता बोलावण्यात येईल. व्यावसायिक चाचणीमध्ये GPS संचाच्या म्हणजे ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीम संचाच्या सहाय्याने पॉलीगॉन तयार करणे, plane table survey, chain survey, नकाशा बनवणे, संरक्षण व सीमांकन करणे इत्यादी विषयाबाबत व्यावसायिक चाचणी करण्यात येणार आहे. तर ज्यांना फ्लुएन्सी आहे या सर्वांमध्ये त्यांना निश्चितच फायदा होईल. तुम्ही जर जे आपलं प्री एक्झाम आहे 120 मार्काची, त्यामध्ये नॉमिनल 52.5 मार्क्स 120 पैकी जरी घेतले तरी तुम्ही मेन जी तुमची एक्झाम आहे, व्यावसायिक चाचणी, त्याच्या भरोशावर पोस्टसाठी सिलेक्ट होऊ शकता, कारण खूप कमी जण असतात ज्यांची फ्लुएन्सी असते या सर्वांमध्ये. तर यानंतर तुमची फायनल लिस्ट लावण्यात येईल, समांतर आरक्षण प्रत्येक निकष ग्राह्य धरून. तर भरा फॉर्म, महापरीक्षावर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासाठी शेअर करून दिलेली आहे. धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि समोरच्या सर्व माहितीसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करून घ्या.